कोणाच्या बी नादी लागाव पण रामभाऊच्या नादी लागू नाही. अरे काय समजलाय तो? मला दम, अध्यक्षाला दम, सरपंचाला दम. अहो, सरपंच कसा का असा ना गाव नासका म्हणतो त्याला, पण शेवटी आमच्या गावचा भूषण आहे ती.
म्हणजे
काय पद्धत आहे का?
मांजरासारखं मुंडकं पिरगावतो म्हणला गणाचं न्यायचा.
रामभाऊला खुशाल म्हणला मांजरासारख्याची मुंडी पिरगुळून ठेवेल.
मला म्हणला रामभाऊ आणि त्याच्या पुतण्याचं मांजरासारखं मुंडकं मुरगा तू. अरे ये तुझा मेहुणा येऊ दे. आता हे बघ माझं असं सणा सणा करते ना अंग. सुभाषराव तुम्ही मला सोडवायचं ना अजिबात. हा मी जरी म्हणलं ना सुभाषराव मला
तुम्हाला कितीतरी वेळा भाऊ मी सांगितलं की माझा रतीब वाढवा, रतीब वाढवा. बघा बरं केवढी आसामी आहे.
अ, पाहुणं काय ओळख तुमची?
बाळूदाजी कुठे आहेत?
दाजी.
अ, दाजी म्हणजे अ, बाळू बाळू दाजी
मेव नाहीत.
भाव आहे माझा.
हा.
वहिनी तुमचा सखा भाऊ आहे का?
होय हो, मेवनाच की रामभाऊ. बाळासाहेब तर म्हणला आता मेवना चाळीस किलोचा आणि वार आला तर गाता गाता हलल. इथं अस्वलासारखं दिसतंय की.
रामभाऊ, इमारत बघा की राव.
सुभाषराव मला आमुषा पुनवचा घोळकाळा नाही बाबा.
का?
वहिनी किती सुंदर आणि हे कसलं कोण आहे बाबा? भाऊ आहे का नाही?